दोडामार्ग तहसील कार्यालय परिसरात दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या अस्वच्छतेमुळे नागरिक अक्षरशः त्रस्त झाले. कार्यालयीन कामासाठी येणाऱ्या लोकांना कचरा, दुर्गंधी, वाढलेली झाडी आणि अस्ताव्यस्त उभ्या केलेल्या वाहनांमुळे मार्ग काढणंही कठीण होत आहे. याबाबत ठाकरे युवा सेनेनं लक्ष वेधलंय. तहसील कार्यालयासारख्या महत्त्वाच्या शासकीय ठिकाणी ही परिस्थिती निर्माण होणं हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचं द्योतक असल्याची टीका ठाकरे युवा सेनेनं केली आहे. यामुळे येत्या आठ दिवसात परिसरातील कचरा हटवून स्वच्छता न झाल्यास आणि पोलीस विभागातील जप्त गाड्या नियोजनबद्ध न लावल्यास तहसील कार्यालयाच्या पायऱ्यांवर आंदोलन उभारण्याचा इशारा युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला. तहसील आवारात स्वच्छतेचा डोलारा पूर्णपणे कोसळलाय. ठिकठिकाणी वाढलेली झुडपं, रस्त्यावर साचलेला कचरा आणि वापरात नसलेली पाण्याची टाकी ही कचरा साठवणुकीची जागा बनल्यानं परिसरात दुर्गंधी पसरते. दुसरीकडे दोडामार्ग पोलिसांकडून जप्त करण्यात आलेल्या वाहनांची एकीकडे लांबच लांब रांग लागली आहे. संपूर्ण आवार हा अस्वच्छ बनलाय. नागरिकांच्या मते या गाड्यांची योग्य मांडणी नसल्यानं जागेचा वापर करणं कठीण बनलंय. या सर्व गोंधळ आणि घाणीच्या साम्राज्यावर कठोर नाराजी व्यक्त करत ठाकरे युवा सेनेनं आंदोलनाचा इशारा दिलाय. येत्या आठ दिवसात संपूर्ण स्वच्छता करून आवार नीटनेटका न केल्यास तहसील कार्यालयाच्या पायऱ्यांवरच आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी उपतालुका प्रमुख संदेश राणे, सिद्धेश कासार, प्रदीप सावंत, समीर म्हावसकर आदी उपस्थित होते. तहसीलदार राहुल गुरव आणि पोलीस निरीक्षक आशिष भगत यांची भेट घेऊन परिसरातील अडचणींचा सविस्तर आढावा घेत ही परिस्थिती बदलावी अशी मागणी केली आहे.
दोडामार्ग तहसीलदार ऑफिस समोरील अ, जी पार्किंगचं जागा आहे, पार्किंग जागा आहे, त्या जागेमध्ये पोलीस स्टेशनमधील ज्या केसेसच्या ज्या गाड्या आहेत, ज्या तक्रारीच्या गाड्या आहेत, त्या इथे आणून अ, ठेवल्या जातात. ह्याच्यामुळे इथे येथे येणारे जे नागरिक आहेत, येथे येणारे जे अ, तहसीलदार ऑफिसमध्ये त्यांना क कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना इथे त्रास होतो या गाड्यांचा. ह्याच्याबद्दल आम्ही अ, दोडामार्ग पोलीस अ, स्टेशनमध्ये अ, पोलीस निरीक्षकांना भेटलो आणि ह्या गाड्यांची त्वरित इथून काहीतरी दुसरी पर्याय व्यवस्था करावी असं त्यांना आम्ही त्यांना एक अ, आमच्या युवा सेनेमार्फत त्यांना एक निवेदन दिलं. आणि तसंच आम्ही अ, दोडामार्गचे जे तहसीलदार आहेत, तहसीलदारांना पण आम्ही एक अ, आमचं शिष्टमंडळ भेटून त्यांना ह्या गाड्यांचं तसेच अ, ह्या तहसीलदाराच्या आवारमध्ये हे तुम्ही बघताय की इथे मोठ्या प्रमाणात झाडीझुडपं वाढलेले आहेत. तसेच अ, सांडपाणी, आता इथे जी टाकी आहे त्या टाकीमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा टाकलेला आहे आणि या कचऱ्यामुळे इथे डासांचं साम्राज्य झालेलं आहे आणि त्याच्यामुळे डेंग्यूसारखे किंवा भयानक इथे आजार होऊ शकतात. येथील नागरिकांच्या आरोग्यालाही मोठी हानी आहे. त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की आठ दिवसात जर हा जर विषय जर यांनी नाही केला, येथील जर ही स्वच्छता जर नाही केली किंवा गाड्यांचा विषय नाही केला, तर आम्ही युवा सेनेमार्फत इथे आठ दिवसात अ, जर नाही केले तर पायरीवर बसून आम्ही आंदोलन करणार आहोत.
तसेच अ, इथे टॉयलेटचं एक नगरपंचायतीमार्फत एक टॉयलेट बांधलेलं आहे, ते टॉयलेट अद्यापही चालू केलेलं नाही. आम्ही याची विचारणा केली असता ते म्हणतात की आम्ही इथे पाण्याची व्यवस्था केलेली नाही. अरे पण ह्या विषय जर तुमचा जर नाही झाला तर तुम्ही एवढे मोठा निधी कशाला घातला? पंधरा पंधरा लाख रुपये इथे कशाला शासनाचे बुडवताय तुम्ही, असा आमचा प्रश्न आहे.